भारतीय जनता पार्टी आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघाचे भाजप नेते माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या उपस्थितीत जागतिक योग दिन आनंद शैक्षणिक संकुल आष्टी येथील कृषी महाविद्यालयाच्या मैदानात दिनांक 21 जून रोजी सकाळी 7 वाजता संपन्न झाला. योग शिबिराची सुरुवात महर्षी पतंजली यांच्या प्रतिमेचे पूजन करून सुरुवात करण्यात आली. योगगुरू प्रा. भ. दे. जगताप यांनी उपस्थितांना अनेक प्रकारचे आसने करून दाखवले. योगगुरू प्रा. भ. दे. जगताप यांनी उपस्थितांना अनेक प्रकारचे आसन करून दाखवले, त्याचबरोबर त्यांच्याकडून ते करून घेतली. यावेळी बोलताना माजी आमदार भीमराव धोंडे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी 2015मध्ये जागतिक योग दिन हा उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतात. भारतातच नव्हे तर जगभरात हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आरोग्य ही सर्वात मोठी भेट आहे आणि समाधान सर्वात मोठी संपत्ती, हे केवळ योगाद्वारेच प्राप्त होते. जागतिक योग दिनानिमित्त त्यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित युवा नेते अजयदादा धोंडे, अभयराजे धोंडे, झुंजार नेता उपसंपादक उत्तम बोडखे, प्रशासन अधिकारी डॉक्टर टी. बी. राऊत, योगगुरू प्रा. भ. दे. जगताप, लकडे, पशुसंवर्धन अधिकारी जाधव, प्राचार्य डॉक्टर एस. आर. आरसूळ, प्राचार्य बी. बी. खेमगर, प्राचार्य कोल्हे सुनील, प्राचार्य संजय बोडके, आनंद शैक्षणिक संकुलमधील सर्व महाविद्यालयातील प्राध्यापक, प्राध्यापिका, विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.